आजची पिढी जी Gen'Z म्हणून ओळखली जाते, तिच्या विचारसरणीत पारंपरिक लग्नांबद्दल एक वेगळा दृष्टिकोन दिसून येतो. यापूर्वीच्या पिढ्यांसाठी लग्न म्हणजे स्थिरता, जबाबदारी आणि कुटुंबाचा विस्तार होता. मात्र आजच्या तरुणांसाठी लग्न हे एक केवळ जबरदस्तीचं सामाजिक बंधन आहे. ते नात्यांमध्ये स्वातंत्र्य शोधतात, स्वतःच्या करिअरला आणि वैयक्तिक विकासाला प्राधान्य देतात. त्यामुळे ते दीर्घकालीन जबाबदाऱ्या स्वीकारायला तयार होत नाही. या पिढीला बालपणापासूनच नात्यातील अस्थिरता, घटस्फोटाचे वाढते प्रमाण आणि सामाजिक अपेक्षांचा ताण अनुभवायला मिळाला आहे. अनेकांनी आपल्या पालकांच्या वैवाहिक जीवनातील संघर्ष पाहिले आहेत, ज्यामुळे त्यांच्यातील लग्नाबद्दल नकारात्मक भावना निर्माण झाली. त्यांना वाटतं की प्रेमाचे आणि जबाबदारीचे ओझे उचलण्यापेक्षा स्वतंत्र राहणे अधिक सुरक्षित आणि आनंददायी आहे. याशिवाय नातेसंबंधांमध्ये येणाऱ्या अपेक्षा आणि त्यातून निर्माण होणारा तणाव हे टाळण्यासाठी अनेकांना एकटं राहणं पसंत असतं. याशिवाय आजच्या काळात प्रेम आणि नातेसंबंधांची व्याख्या देखील बदलली आहे. सोशल मीडिया, डेटिंग ॲप्स आणि आभासी जगाच्या प्रभावामुळे नातेसंबंधांमध्ये अधिक तात्पुरते आणि वरवरचे झाले आहेत. त्यामुळे अनेकांना खरं प्रेम हा एक केवळ भ्रम वाटतो. खोट्या अपेक्षांच्या आणि भौतिक सुखावर आधारलेल्या नात्यांपेक्षा आत्मनिर्भर होणं आणि आपल्या आयुष्याचा आनंद घेणं याला अधिक महत्त्व वाटत आहे. अनेकाला मुलं जन्माला घालण्यापेक्षा मुलं दत्तक घेणं हा अधिक योग्य पर्याय वाटतो. त्यामागे सामाजिक जबाबदारीची जाणीव, नैतिकता आणि ओझं नको असलेली मानसिकता असते. पालक बनण्याची जबाबदारी घेतानाही ते स्वतःचे निर्णय घेऊ इच्छितात आणि विवाह न करता मुलांचे संगोपन करणे हा त्यांचा एक पर्याय ठरतो. एकूणच आजची पिढी भावनिक आणि आर्थिक स्वातंत्र्याला अधिक महत्त्व देते. समाजाच्या पारंपरिक चौकटीत बसण्यासाठी ते कोणत्याही प्रकारच्या बंधनात अडकण्यास इच्छुक नाहीत. लग्नाशिवायही आयुष्य सुंदर आणि अर्थपूर्ण असू शकतं, हेच त्यांचं मत आहे. त्यामुळेच एकटेपणा हा पर्याय म्हणून नव्हे तर निवडीच्या स्वातंत्र्याचा एक भाग म्हणून स्वीकारला जात आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.